धार्मिकतेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा संगम असलेला खामगावचा शांती उत्सव आज मोठ्या भक्तिमय आणि शांततेच्या वातावरणात संपन्न झाला. दहा दिवसांच्या अखंड भक्तिभावाने साजरा झालेला या उत्सवाची सांगता आज मोठ्या देवीच्या विसर्जन मिरवणुकीने झाली. आई राधा उदो उदो या जयघोषांनी आणि ढोलताशांच्या निनादाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. दुपारी अकरा वाजता जलालपुरा भागातून मोठ्या देवीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीने प्रारंभ झाली. देवीच्या रथाभोवती फुलांची सजावट, वाजत गाजत निघालेली मिरवणूक, ढोल ताशा पथकांचा नाद आणि भाविकांचा जयजयकार या सर्वांमुळे खामगाव शहरात एक अविस्मरणीय भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीत लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच भक्तांचा उत्साह पाहण्यासारखा होता. ठिकठिकाणी व्यापारी मंडळे तसेच नागरिकांनी देवीचे स्वागत करून आरती केली आणि प्रसादाचे वाटप केले. मोठ्या देवीच्या विसर्जन मिरवणुकीसोबतच शहरातील विविध सार्वजनिक जगदंबा मंडळाकडूनही आपापल्या देवींच्या विसर्जन मिरवणुका शांततेत काढण्यात आल्या. प्रत्येक मंडळाने सजवलेल्या देवींच्या पालख्या फुलांनी आणि लाईट्सनी झगमगणाऱ्या रथांनी वातावरण रंगले होते. शहरातील प्रमुख मार्गांवर जलालपुरा, गांधी चौक, बसस्टँड रोड, शेगाव नाका, बाजारपेठ परिसर येथे भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. देवीच्या दर्शनासाठी आणि मिरवणुकीचा सोहळा पाहण्यासाठी जिल्ह्यासह राज्यभरातून आलेले भाविक या दिवशी खामगावमध्ये एकत्र आले होते. गेल्या दहा दिवसांपासून चाललेला हा शांती उत्सव धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांनी भरलेला होता. दररोज सकाळी आरती, संध्याकाळी भजन, कीर्तन तसेच विविध समाजोपयोगी कार्यक्रमांमुळे शहरात एकतेचा आणि भक्तिभावाचा संदेश दिला गेला. उत्सव काळात मोठ्या देवीच्या दर्शनासाठी शहराबरोबरच देशाच्या विविध भागातून भाविकांनी भेट दिली. विशेष म्हणजे यंदा देवीच्या मंदिर परिसरात स्वच्छता, सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेची काटेकोर अंमलबजावणी करण्यात आली होती. विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलीस विभागाच्या वतीने शहरभर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक शाखेने मिरवणुकीच्या मार्गावरील वाहतूक नियोजन नीट पार पाडले. तसेच आपत्कालीन सेवांसाठी आरोग्य विभाग आणि नगरपालिकेच्या पथकांचीही तयारी ठेवण्यात आली होती. प्रशासनाच्या आणि स्वयंसेवकांच्या नियोजनामुळे संपूर्ण विसर्जन सोहळा कोणतीही अडचण न येता शांततेत पार पडला. भक्तांच्या उत्साहामुळे काही वेळा रस्त्यांवर गर्दी वाढली असली तरी पोलीस व स्वयंसेवकांनी कुशलतेने नियंत्रण ठेवले. मिरवणुकीतील सांस्कृतिक झांज पथके, ढोल ताशा पथके, महिलांच्या दिंड्या आणि युवकांच्या गजरामुळे शहरात अपूर्व ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. संध्याकाळपर्यंत देवींचे विसर्जन शांततेत पूर्ण झाले. विसर्जनानंतर भाविकांनी पुढच्या वर्षी लवकर या आई असा भावपूर्ण जयघोष करत देवीला निरोप दिला. अनेकांनी या प्रसंगी पर्यावरणपूरक विसर्जनाचा पर्याय स्वीकारून जलाशयांऐवजी कृत्रिम तलावांचा वापर केला.
शांती उत्सवाच्या यशस्वी आयोजनाबद्दल नागरिकांनी आयोजक मंडळांचे, प्रशासनाचे आणि पोलीस विभागाचे कौतुक केले. दरवर्षीप्रमाणे यंदाही खामगावकरांनी धार्मिक उत्साह आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर नमुना सादर केला. या सोहळ्यामुळे खामगाव शहराने पुन्हा एकदा आपली धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख जपत शांतीतून भक्तीचा उत्सव साजरा करण्याचा संदेश दिला.